दारव्हा शहरातील गणेश काळबांडे नावाचे किराणा व्यावसायिक यांचे बारीपुरा राम मंदिर जवळील राहत्या घरी भरदिवसा पत्नी व आई यांना बंदुकीचा धाक दाखवून तीन लाख पन्नास हजार रुपये रोख, वीस तोळे सोने, दोन किलो चांदी असा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्या आधारे आरोपी हे पुसद येथून शेंबाळपिंपरी मार्गे नांदेड येथे जाण्याच्या प्रयत्नात असताना शेंबाळपिंपरी येथे सहा जणांना अटक केली. बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेलाय.
ऑलरेडी सर्वांना माहिती आहे मोस्टली, काल संध्याकाळी झाल्यामुळे. काल दारव्हा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ते बारीपुरा म्हणून एक एरिया आहे, तिकडे गणेश कालबंदे यांच्या घरी सात आरोपी घरी येऊन तिकडे घरीमध्ये तिच्या जो फिर्यादीच्या म्हणजे गणेश कालबंदेच्या पत्नी आणि त्यांच्या आई दोन असताना ते सहा लोक आतमध्ये प्रवेश करून हे दोघांच्या दोघं लेडीजच्या तोंड आणि हात पाया कपड्याने बांध करून त्यांच्या घरीमध्ये जेवढं पण माल आहे, पैसा, दागिने आहे, सर्व घेऊन गेलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर ते ओरडओरड केल्यानंतर त्यांच्या शेजारीचे लोक पण आले. ते पटकन त्यांच्या पतीला फोन केला म्हणजे गणेश कालबंडेला. ते पटकन पोलीस स्टेशनमध्ये येऊन दारव्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, अशा अशा घटना घडल्या म्हणून. तात्काळ त्यावेळेला आपला दारव्हाच्या पोलीस निरीक्षक श्री कुलकर्णीने हे दखल घेऊन स्पॉट व्हिजिट केला. त्यांना लक्षात आलं की सिरियस घटना घडले म्हणून. आणि आपला पोलीस स्टेशनमध्ये दारव्हा शहरामध्ये पूर्ण आपला C C T V coverage आहे आणि सी आपला कंट्रोल रूम पण पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांनी तिथेही सर्व चौकीला बघितले. त्यांना लक्षात आलं की हे स्कॉर्पिओ घेऊन आलेलं आहे आणि स्कॉर्पिओ गाडीला पण आपण आयडेंटिफाय केलेलं आहे. ते मला पण कळवले. पटकन आम्ही सर्व आजूबाजूला पोलीस स्टेशनला आणि इन्क्लुडिंग वाशिम जिल्ह्याला पण मी वाशिमच्या एस पीला पण बोलले. सर्वांच्याकडे आपण नाकाबंदी ठेवले. ते नाकाबंदी करताना गाडी आपल्याला शंबाल पिंपरीकडे पास होताना आपला खंडाला पी एस ओला दिसले, पण ते खूप भारधाव वेगानं चालताना त्यांच्या मागे पण हे म्हणजे त्यांच्या मागे पण जाऊन त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न केला होता. ते समोरच्या लोकांना आपला अजून एक पी एस आय आणि सर्वच्या टीमला सांगितल्यामुळे ते समोर जाऊन त्यांना पकडले शंबाल पिंपरी गावामध्ये. आणि जेव्हा गाडी पकडले म्हणजे गावी पकडल्यानंतर ते गाडी सोडून सर्व आरोपी सातपैकी सात तिथून पडून गेलेला आहे. त्यापैकी एक आरोपी आपल्याला मिळाला नाही. आणि पूर्ण गावकरच्या मदत आणि आपला खंडालाच्या पूर्ण टीम, त्यांचे दोन अधिकारी प्लस बाकी चार अंमलदार, ते ॲक्च्युअली पीस कमिटी मीटिंग घेण्यासाठी शंबाल पिंपरीला होता. आणि आपला सहा अधिका अधिकारी प्लस अंमलदार आणि गावकरचे लोक हे सर्व मदत करून आपण टोटल सहा आरोपींना अटक केलेला आहे. आणि त्यांच्याकडून टोटल जेवढा पण मुद्देमाल गेलेला आहे शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केला. ॲक्च्युअली अजून अधिक मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे.
जो त्यांच्या घरीतून जेवढे गेले तेवढ्यापेक्षा जास्त मिळालेलं आहे कॅश, रोख रक्कम. आता आपण अधिक तपास चालू आहे, त्यांच्या विचारपूस करून अजून कुठे कुठे केलेलं आहे, काही घरफोडी पण म्हणजे आपल्याकडे येताना पण काहीतरी केलेलं असेल कुठे मध्ये मार्गाला आर नाहीतरी त्यांच्याकडे पूर्वीच्या काही गुन्ह्याच्या पण असेल, ते पूर्ण पद्धतीने आपला तपास चालू आहे. त्यांना आज आपण कोर्टात प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन चांगल्या पद्धतीने त्यांना विचारपूस करणार आहे. आणि सर्व आरोपी नांदेड जिल्ह्याचा आहे. आम्ही नांदेड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकसोबत मी कळवलेलं आहे, ते पण त्यांच्याकडून अजून काही त्यांच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल आहे ते आपल्याला कळवणार आहे डिटेलमध्ये. पण सध्या सिच्युएशनमध्ये आपल्याकडे सहापैकी तीन आरोपीच्या विरुद्ध ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपीच्या विरुद्ध घरफोडीचे गुन्हे दाखल आहे, एक आरोपीच्या विरुद्ध बॉडी ऑफेन्सचा म्हणजे तीनशे चोवीस प्रकरणासारखा गुन्हा दाखल आहे.
सर, याच्या आधी
ते पूर्ण केलेलं असेल. आता आपण काल पूर्ण दिवसभर डिटेक्शनमध्ये, आरोपी पकडण्यामध्ये आणि एफ आय आरमध्ये आपला टाइम गेलेला आहे. आता तपासमध्ये नक्की ते निष्पन्न होईल. आपण बघू, आपण अगर आपल्याकडे already C C T V कॅमेराच आहे, चांगल्या पद्धतीने बघून करू आपण.
सर.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English speaking course.